जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे कोलिमच्या वड्या बनवणार आहे. तुम्ही याला जवळाही म्हणू शकता. त्यासाठी मी कोलिम घेतलेला आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण, कांदा घेतलेला आहे. मी आता पाहू शकता तुम्ही बाउलमध्ये मी जवळा फ्रेश असा जवळा मिळालेला आहे मला, व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी मीठ टाकून घेतलेला आहे एक चम्मच, लाल मसाला, हळद आणि गरम मसाला एक एक चम्मच मी टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये. आणि बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, मिरची घेतलेली आहे, क्रश करून लसूण घेतलेला आहे आणि बा कांदाही घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही. एक चम्मच चणा पीठ टाकून घेतलेला आहे, एक चम्मच तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. तर हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. व्यवस्थित हळूहळू असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पीठ हा. हे बा अशा प्रकारे आपल्याला वड्यांसाठी हे बा मिश्रण करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, एक एक गोळा घेऊन आपल्याला व्यवस्थित अशा वड्या करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता अशा वड्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता पॅनमध्येही मी चार चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. आपलं तेलही गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण अशा प्रकारे वड्या टाकून घेऊया. प्रेस करायच्या आहेत थोड्या थोड्या आपल्याला अशा वड्या. खूप टेस्टी क्रिस्पी वड्या होतात ह्या कोलिमच्या. एक बाजू तर आपल्या वड्यांची झालेली आहे, शिजलेल्या आहेत. प्रेस करायच्या आहे आपल्याला अशा प्रकारे त्यांना सगळ्यांना. पाहू शकता तुम्ही सगळ्या. आता आपण पलटी करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला वड्या व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या आहेत. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे रे नोटिफिकेशन मिळणार. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.